Maha Krushidarshan मध्ये तुमचं स्वागत. चार जिल्हे वगळता आज रात्री संपूर्ण महाराष्ट्राला झोडपणार वादळी पाऊस. राज्यात पुढील चार दिवस अवकाळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. एकीकडे नागरिक उष्णतेच्या लाटेने हैराण असताना राज्यात वादळी वाऱ्यासह जोरदार अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. काही भागात गारपीटही झाली आहे. विदर्भासह मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात आज रात्री अवकाळी पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. त्याशिवाय पुढील चार दिवस अवकाळी पावसाची शक्यता कायम असल्याचं हवामान विभागाने म्हटलं आहे. मुंबईतील प्रादेशिक हवामान विभागाने वर्तवलेल्या ताज्या अंदाजानुसार आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत नंदुरबार, धुळे, जळगाव, सातारा या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या तर नाशिक, अहमदनगर, पुणे, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात मध्यम स्वरूपाच्या वादळी पावसाची शक्यता असून अमरावती, वर्धा आणि नागपूर जिल्ह्यात जोरदार वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे.